लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
मैत्रीच्या धाग्यांनी विणलेली आणि निसर्गाच्या कुशीत रंगलेली तीन मित्रांची कथा बंजारा चित्रपट येत्या सोळा मे रोजी प्रेक्षकांच्या भेटीला. सिक्कीमच्या निसर्गरम्य पार्श्वभूमीवर चित्रित झालेला बंजारा चित्रपटाचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित झाला असून या ट्रेलरमध्ये तीन मित्रांच्या भावनांनी भरलेला आणि रहस्यांनी गुंतलेला प्रवास उलगडताना दिसतो. सोळा मे रोजी प्रदर्शित होणाऱ्या या चित्रपटाने प्रेक्षकांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. टीझरमध्ये या तिघांच्या प्रवासाची झलक दाखविण्यात आली होती, पण ट्रेलरमध्ये हा प्रवास नेमकं कशासाठी सुरू होतो याचे धागेदोरे उलगडताना दिसत आहे. समीरच्या आजोबांची अंतिम इच्छेनुसार त्यांचे अस्थिविसर्जन करण्यासाठी हे तीन मित्र सिक्कीमकडे निघतात. मात्र तिथे पोहोचल्यानंतर त्यांच्या वाट्याला एक अनपेक्षित आणि थरारक अनुभव येतो, जो त्यांच्या मैत्रीत, आयुष्यात आणि आत्मशोधात एक मोठा बदल घडवतो. पण तो अनुभव नेमका काय आहे हे चित्रपट बघितल्यावरच कळेल. चित्रपटातील सिक्कीमचे अप्रतिम लोकेशन आणि दोन पिढ्यातील मित्रांची भन्नाट केमिस्ट्री या चित्रपटाला खास बनवते. चित्रपटातील गाणेही प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरले आहे. नुकतेच प्रदर्शित झालेलं होऊया रिचार्ज हे स्फूर्तिदायी गाणं शान आणि अवधूत गुप्ते यांच्या दमदार आवाजात आहे. गुरु ठाकूर यांनी लिहिलेल्या या गाण्याला अवधूत गुप्ते यांनी संगीत दिले असून तीन मित्रांची मोटरसायकलवरील अनोखी सफर या गाण्यातून प्रभावीपणे दाखवण्यात आले आहे. त्याचबरोबर बंजारा चित्रपटातील आणखी एक धमाल गाणं कम अँड let's dance देखील नुकतंच प्रदर्शित झालं असून ते प्रेक्षकांच्या मनात उत्साहाचा नवा झरा निर्माण करत आहे. सोनू निगम यांच्या एनर्जेटिक आवाजात गाऊन सजवलेल्या या गाण्याला संगीत अवधूत गुप्ते यांचे असून शब्द पुन्हा एकदा गुरु ठाकूर यांनी लिहिले आहेत. सिक्कीमच्या डोंगरदऱ्यांमध्ये तीन मित्रांची धमाल आणि आनंदाचा प्रवास यातून साकारला गेला आहे. चित्रपटाबद्दल स्नेहा पोंक्षे म्हणतो, आपण सगळेच खरं तर बंजारा आहोत. कधी कधी निश्चित स्थळी पोहोचण्याच्या नादात आपण प्रवासाचा आनंदच लुटत नाही. आयुष्यात या गोष्टी किती महत्त्वाच्या असतात हेच दाखवण्याचा प्रयत्न बंजारामध्ये करण्यात आला आहे. सर्वच वयोगटाला हा चित्रपट जवळचा वाटेल. प्रस्तुतकर्ता शरद पोंक्षे म्हणतात, प्रेक्षकांना जशी चित्रपटाची उत्सुकता आहे तशीच आम्हालाही आहे. बंजारा मध्यमवयीन प्रेक्षकांना आपल्या जुन्या मैत्रीची आठवण करून देईल, तर तरुणाई या सफरीचा आनंद घेत त्या ठिकाणी भविष्यात जपण्याचा प्रयत्न करेल.
मैत्री आणि आत्मशोध याची अनुभूती देणारा हा चित्रपट आहे. मोरया प्रोडक्शन प्रस्तुत या चित्रपटाचे लेखन, संवादन आणि दिग्दर्शन स्नेह पोंक्षे यांचे आहे. मुख्य भूमिकेमध्ये शरद पोंक्षे, भरत जाधव, सुनील बर्वे, स्नेह पोंक्षे, सक्षम कुलकर्णी आणि आदित्य धनराज झळकणार असून निर्मिती रोहिणी विजयसिंह पटवर्धन यांची आहे.
सर आदित्य धनराज ह्याची पण पहिली फिल्म आहे, माझीही पहिली फिल्म आहे. आणि अं, काही नाही, एक रोड ट्रिप आहे सिक्कीमला, जी सिक्कीममध्ये आउट अँड आउट शूट झाली आहे. त्यामुळे अं, तुम्ही नक्की बघा आणि बाकी मी जास्त बोलत नाही, तुम्ही film. So I think that is the U S P of the film. So yeah, कोणाला काही स्टोरी आहे, ते एका शिवलिंगाच्या शोधात निघालेले आहेत सिक्कीमला, ठीक आहे.
स्टोरी काय नेमकी? हे बंजारा.
आणि अं, एक त्या तिघांमधला एक जो मित्र आहे त्यांच्या एक शिवलिंग बघावं आणि तो मित्र बाकी दोघांना सांगतो की चल आपण जाऊया. मध्ये किती अडथळे येतात, काय काय प्रॉब्लेम्स येतात, काय काय गोष्टी घडतात, चांगल्या वाईट दोन्ही. बंजारा मला जेव्हा मी अं, हे केलं तेव्हा माझ्या डोक्यात होतं की हा जो प्रवास आहे ना, हा काही प्लॅन्ड प्रवास नाही आहे, म्हणजे फायनल.
म्हणून नाव ऐकलं असेल तुम्ही. ते एकदा असं म्हणाले होते की प्रत्येक कलाकाराने एकदा तरी निर्माता व्हावं, म्हणजे निर्मात्याची दुःख कळतात. त्यामुळे मी नाट्य निर्माता आधी झालो, मग दोन नाटकं केली आणि चित्रपट करायचा अशी खूप इच्छा होती. शंभरच्या वर मी चित्रपटात कामं केली. त्यामुळे मी अनेक चांगल्या आणि वाईट अशा दोन्ही निर्मात्यांबरोबर कामं केली होती. ते एक उत्तम प्रोडक्शन हाऊस असावं स्वतःचं, असं एक माझं खूप दिवसांपासूनचं स्वप्न होतं. आणि हे हा सिनेमा जेव्हा यांनी मला ऐकवला, याच्यातलं खूप वेगळेपण मला दिसलं. म्हणजे ना नेहमी नायक आणि नायिका असते ना, तर या सिनेमाचा पटकथा ही नायक आहे. या सिनेमामध्ये एक नायक आहे का, तर नाही. तीन मित्र एकत्रित मोड बांधली तर ते नायक आहे. ही एका वेगळ्या एकट्या एकट्याची गोष्टच नाही आहे. या तिघांनी एकत्र येऊन जे घडतं ते या सिनेमाची गोष्ट आहे. खूप वेगळ्या पद्धतीचा सिनेमा आहे मराठीमध्ये, असा आलेला नसणार कधीच. एकतर पूर्ण रोड ट्रिप, बरं नव्वद टक्के सिनेमाचं चित्रीकरण हे पूर्णपणे सिक्कीममध्ये.
म्हणजे प्रत्येक मित्राला प्रत्येक मैत्रीचा आपला अभिमान वाटावा असे प्रत्येक कोण ना जिवलग दोघं तिघं असतातच. आणि ते जर असेच लॉंग ट्रिपला गेले तर ते काय करतील, काय गंमत करतील आणि आलेल्या प्रॉब्लेम्सला कसे फेस करतील. तर मला असं वाटतं ती प्रत्येकाला जवळची वाटणारी गोष्ट आहे आणि ती आणली आहे त्यांनी. आणि आता चित्रपटाचा प्रवास म्हणाल तर तो निर्माता म्हणून शरद पोंक्षे सांगतीलच, पण सिक्कीम सारख्या ठिकाणी जाणं आणि तिथे शूट करणं ही सोपी गोष्ट नाहीये. आपण बोलतो चिकार किंवा नाही मी तिथे करणार, इथे होणार आहे, ते होणार आहे, पण वास्तवात त्या गोष्टी करणं खरंच कठीण आहे.
पण तिथे जाऊन त्या पद्धतीने चित्रपट शूट केला याचं मला खरंच जास्त कौतुक आहे.
बऱ्याचदा वातावरणाचा पण तुम्हाला.
फिरतोय आम्ही, तर त्याचा जरासा त्याला दुसऱ्या दिवशी त्रास झाला. मग नंतरचे तीन दिवस तो जरासा नाही म्हटलं तरी खूपच म्हणजे आजारी होता तो, पण त्यातूनही त्यांनी सीन्स दिले जे पाहिजेत, बाईक चालवणं किंवा काय आमचे सिक्वेन्स होते त्यांनी केले, पण कुठेही असं मला त्रास होतोय, मला हे होतंय असं न दाखवता करणं त्या आणि त्या एवढ्या थंडीत मायनसमध्ये आम्ही होतो काहीतरी, तिथे येऊन एवढं करणं सोपं नाही. तर त्याचं त्याचा अभिमान वाटतो सुनीलचा की ते कुठेच शूटिंग थांबू दिलं नाही, कारण एवढ्या मोठ्या ठिकाणी लांब ठिकाणी जाऊन एखाद दिवस शूट कॅन्सल करणं हे निर्मात्याला परवडणारी गोष्ट नाही आहे. त्यामुळे आणि असे अडथळे छोटे मोठे होत असतात, पण त्यातनं चांग ॲक्च्युली तीच गंमत आहे ना, त्यातनं तुम्ही कसं निभावून पुढे जाता आणि ती गोष्ट जी पाहिजे ती व्यवस्थित कशी साध्य करता, हेच मेन आहे.
शरदजी, तुम्ही एक निर्माता आणि अभिनेता.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी आनंद दाभाडे, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.